मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात
शिवसेना पक्षाच्या वतीने आढावा बैठक. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11 आणि 26 या प्रभागातील इच्छुक पदाधिकाऱ्यांची शिवसेना उबाठा गटाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सातपूरमध्ये प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11 आणि 26 या प्रभागामध्ये इच्छुक असणाऱ्या शिवसैनिकांशी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे आणता येतील यावरही चर्चा. नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. येथील मतदार कायमस्वरूपी शिवसेनेच्या मागे उभे असतात. या मतदारांचा शिवसेनेच्या उमेदवारांना नक्कीच फायदा होईल आणि आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी प्रयत्न करावे अशा सूचना वरिष्ठांनी दिल्या. या बैठकीप्रसंगी सुभाष गायधनी, विष्णू पवार, बंडूशेठ दळवी, महानगर संघटक देवा जाधव, सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले, ज्येष्ठ शिवसैनिक आनंद दिगोळे, GS Sawale नाना, पवन दोंदे, योगेश जाधव, सुनील मौले, अशोक पारखे, बाळा आव्हाळे, मयूर जुन्नरे, सॅम फर्नांडिस, हर्षल आहेर, संतोष पवार, प्रवीण इंगवले, दत्ता जाधव, किरण निगळ, किरण नामदेव जाधव, सागर कोथमिरे, स्वप्नील घुमरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
काल सातपूर विभागामध्ये प्रभाग क्रमांक 8 असेल, 9 असेल, 10, 11 आणि 26 या पाचही प्रभागांमध्ये शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठका या ठिकाणी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपन्न झाल्या. सर्व पदाधिकारी या ठिकाणी बूथ प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपमहानगर प्रमुख, शिवसेनेची जी सगळी रचना आहे त्या रचनेप्रमाणे अतिशय निवडणुकीसाठी सज्ज झाले आणि या ठिकाणी पाचही प्रभागात शिवसेनेचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व पदाधिकारी अतिशय जोमाने कामाला लागले आहे. ज्या दिवशी निवडणुका जाहीर होतील, मतदार याद्या येतील, तर मतदार यादीवर काम करण्यासाठी आमचे सर्व बूथप्रमुख ही बांधणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि नक्कीच सातपूर महापालिका, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सातपूर प्रभाग, हा सातपूर विभाग हा सर्वात जास्त लोकप्रतिनिधी निवडून येतील अशी या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी एक आशा व्यक्त केली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.